दोघे एकमेकांच्या प्रेमळ स्पर्शात हरवून गेले. सरत्या रात्रीसोबत प्रेम अजूनच गडद होत होतं. ब्रेकफास्टनंतर चेकआउट करून दोघे परतीच्या प्रवासाला निघाले. पुन्हा अशाच एका अविस्मरणीय मिनी हनीमूनची स्वप्न डोळ्यात घेऊन. आता पुढे. दीक्षा आणि दक्ष गोव्यावरून परत आले आणि दिव्याच्या एंगेजमेंटची जोरदार तयारी सुरू झाली. जरी एंगेजमेंट घरच्या घरी होणार असली तरी दीक्षाने तयारीत कुठलीच कमी ठेवली नव्हती. अखेर दिव्याच्या एंगेजमेंटचा दिवस उजाडलाच. कारखानीसांच्या बंगलोला लाईट्स आणि फुलांनी सुंदर सजवलं होतं. संध्याकाळचा मुहूर्त होता, त्यामुळे सकाळपासून पाहुणे यायला सुरुवात झाली होती. मोजकीच पाहुणे मंडळी आमंत्रित होती कार्यक्रमासाठी. दिनेश, निवेदिता आणि काका काकी पहिल्यांदाच छोटूला घेऊन येणार होते. निवेदिताची डिलिव्हरी झाल्यानंतर बाळाची तब्येत जरा नाजूक होती, त्यामुळे सगळ्यांनी दिल्लीला जाणं टाळलं होतं. आता मात्र सगळं अलबेल होतं. निवेदिता आणि बाळ दोघे अगदी टुणटुणीत होते, त्यामुळे डॉक्टरांनी प्रवास करायची परमिशन दिली होती. काकी, आम्ही आलो. निवेदिताचा आवाज आला तसं सगळेच दाराकडे धावले. अनुराधा आरतीचं ताट घेऊन आल्या. निवेदिता, दिनेश आणि काका काकी हसत उभे होते. छोटा निकेश टुकूटुकू सगळ्यांकडे पाहत होता. अनुराधाने तिघांचं औक्षण केलं आणि बाळाची दृष्ट काढली. ए, मी घेणार. दिव्या आणि दीक्षामध्ये चढाओढ सुरू झाली. दोघी पहले मैं पहले मैं करत बसलेल्या की तेवढ्यात दक्षने डाव साधून बाळाला स्वतःकडे घेतलं देखील. पिल्लू, तुला एक सिक्रेट सांगू का? तुझी आत्तू आणि काकी ना स्वतःला खूप स्मार्ट समजतात, पण एक नंबरच्या बावळट आहेत दोघी. तू ना काकाकडे ये, ओके? काका जिनियस आहे हां, लक्षात ठेवायचं, ओके? दक्ष प्रेमाने बाळाशी बोलत होता आणि बाळही त्याला हसून रिस्पॉन्स देत होतं. त्याचं समोर लक्ष गेलं. दिव्या आणि दीक्षा मारक्या म्हशीसारख्या कमरेवर हात ठेवून त्याच्याकडे पाहत होत्या. झालं जय जय दक्ष करून? दीक्षाने नाक फुगवत विचारलं तशी त्याने हो मध्ये मान डोलावली. गुड, दे मग आता त्याला माझ्याकडे. दीक्षाने हात पुढे केले तसे दक्षने बाळाला तिच्याकडे दिलं. दोघे त्याचे लाड करत होते आणि बाकी सगळे प्रेमाने त्यांच्याकडे पाहत होते. दक्ष, दिशू, तुम्ही तर जोरशोरसे ट्रेनिंग घेताय, इरादा काय आहे हा? दिनेश मिश्किल हसत म्हणाला तशी दीक्षा लाजली आणि दक्ष फक्त हसला. कार्तिक आणि फॅमिलीही सकाळपासूनच घरी आले होते. सोनिकाही तिच्या फॅमिलीसोबत आली होती. सगळे निवांत गप्पा मारत होते. दिशू! दारातून खणखणीत आवाज आला आणि हिरण्या धावत आत आली. तिला पाहून दीक्षा आनंदात पुढे धावली. दोघी एकमेकींच्या गळ्यात पडल्या. ओय दिव्या, नुवू नान्नू मर्चिपोयावू हां, तू मला विसरलं असतं. टोटली फॉर्मोटन ओनली, हिरण्या लटका राग दाखवत म्हणाली. ते तर हंक जिजू कॉल करलं मला. He called Satya also. अय्यो, कुठं गेलं ते? हां, दे रे सत्थुडी. इकडिके रन्नी, कम here. हिरण्याने आवाज दिला तसा सत्येन तिच्याजवळ आला. Congrats Divya, we are so happy for you, Satyen तिला विश करत म्हणाला. अय्यो yes, loved your choice. ओकन संख्या number one, just like Disha and Hunk जिजू. हिरण्याने तिला कॉम्प्लिमेंट दिली तशी दिव्या लाजली. बाय the way, ओक वार्ता उंडी, big news, Satya and me विवाहम fixed. Hiranya लाजत म्हणाली तशा दिव्या आणि दीक्षा जोरात ओरडल्या आणि तिच्या गळ्यात पडल्या. सगळेच त्यांचं अभिनंदन करायला पुढे आले. सगळं एका 5 मंथ्स नंतर आमचं विवाहम, सगळं याचा.
Marriage in Bangalore. Details पाठवलं मी. कॅलेंडर बुक चेसी उंचंडी. कॅलेंडर बुक करलं सगळं जण. No excuses, okay? हिरण्याने सगळ्यांना प्रेमळ धमकीच दिली. येस हिरा. दीक्षाने तिला घट्ट मिठी मारली. बंगलोरमध्ये तीच तर होती जी दीक्षाचं प्रत्येक सिक्रेट जाणून होती. जेव्हा दीक्षा लो फील करत होती तेव्हा हिरण्यानेच तिला त्यातून बाहेर काढलं होतं. तिचे टँट्रम सहन करूनही कधीच कंप्लेंट केली नव्हती. उलट दक्ष परत आल्यावर सगळ्यात जास्त खुश झालेली व्यक्ती म्हणजे हिरण्या. दीक्षाला तिच्या लग्नाची न्यूज ऐकून प्रचंड आनंद झाला होता. संध्याकाळी दीक्षाच्याही घरचे एंगेजमेंटसाठी आले होते. दर्शन आता बराच मवाळ झाला होता. त्याने जे काही केलं होतं त्यासाठी त्याने अनेकदा दक्ष आणि दीक्षाची माफी मागितली होती. दीक्षा अजूनही जेवढ्याच तेवढं संबंध ठेवून होती, पण दक्ष मात्र अधूनमधून तिच्या आईबाबांशी बोलायचा, त्यांची चौकशी करायचा. आपण त्याच्याविषयी किती चुकीचा विचार करत होतो हे एव्हाना सुधाकर आणि सुलभांना चांगलंच कळून चुकलं होतं. संध्याकाळ झाली तसे गुरुजी आले. उत्पलच्या घरची मोजकी पाहुणे मंडळी हजर होती. दिव्या आणि उत्पल अगदी मनापासून एक एक विधी एन्जॉय करत होते. बॉटल ग्रीन कलरच्या पैठणीत दिव्या खूपच सुंदर दिसत होती, तर उत्पलही मरून कलरच्या कुर्ता पायजम्यात हँडसम दिसत होता. दोघे अगदी मेड फॉर इच अदर वाटत होते. दोघांनी रिंग्ज एक्सचेंज केल्या तसा टाळ्यांचा कडकडाट झाला आणि दोघांवर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव झाला. घरात आनंदाचं वातावरण होतं. जेवणाचा आस्वाद घेऊन पाहुणे मंडळी आपापल्या घरी गेली. हिरण्या आणि सत्येन घरीच थांबणार होते. हिरण्या दिव्यासोबत तिच्या रूममध्ये झोपणार होती, तर सत्येन गेस्ट बेडरूममध्ये राहणार होता. दक्ष सगळ्यांना गुड नाईट करून रूममध्ये आला तेव्हा दीक्षा आरशासमोर उभी राहून एक एक दागिना काढत होती. हे बायको, तू कशाला कष्ट घेतलेस हे सगळं करायचे? ये बंदा है ना. त्याने मागून तिला मिठीत घेतलं. आज जरा जास्तच गोड दिसत होती माझी बायको. तिच्या गालावर ओठ टेकवत दक्ष म्हणाला तशी दीक्षा गोड हसली. आज माझा झिपरासुद्धा जरा जास्तच हँडसम दिसत होता. दीक्षाने दक्षच्या कानामागे काजळाचं बोट लावलं. छान झाला ना प्रोग्राम? सगळे खुश आहेत. दिव्या तर पाहायलाच नको. आणि बाळसुद्धा किती छान राहिलं होतं. अजिबात रडला नाही तो. सगळे घेत होते तरीही शांत होता. टकामका पाहत दीक्षा हसून म्हणाली. तो क्या इरादा है बायको? आपणही आणायचं का असंच एखादं गोडूलं बेबी? दक्ष तिच्या मानेवर ओठ टेकवत म्हणाला. दक्ष, काहीही असतं तुझं. दीक्षाने नजर झोकवली. I am serious हा तिशुडी. मला तर ना मस्त माझ्यासारखी एक गोडू प्रिन्सेस हवी आहे. दक्ष तिच्या पाठीवर गुदगुल्या करत म्हणाला. तुझ्यासारखी हां? जिकडे तिकडे आहेस का तुझं तंगडमध्ये? माझ्यासारखी प्रिन्सेस म्हणे, चेडू. दीक्षाने त्याला फटका मारला. जे होईल ते माझ्यासारखंच होणार आहे, बघच तू. तिने नाक मुरडलं. मिनी महामाया, नको रे बाबा. दक्ष खट्याळ हसत म्हणाला. दक्ष, चापलूस आहेस तू एक नंबरचा. दीक्षा नाक फुगवत म्हणाली. बरं राहिलं बाई, तुझ्यासारखे बेबी होणार आपल्याला. बस हॅप्पी? दक्ष तिच्या गळ्यात हात गुंफत म्हणाला. पण त्यासाठी ना खूप मेहनत करावी लागते माहिती आहे का बायको? त्याने तिच्या गालावर बोट फिरवत सांगितलं. दक्ष, तुझी सगळी नाटकं कळतात हा मला. रोमॅन्टिक किडा कुठला. दीक्षा हसून त्याच्या मिठीत शिरली. त्याने तिला उचलून बेडवर नेलं आणि दोघे एकमेकांमध्ये हरवून गेले.
दिव्या उत्पलची एंगेजमेंट तर पार पडली, पण आता त्यांच्या लग्नाची तयारीही जोरदार सुरू झाली होती. दीक्षा आणि दक्ष प्लॅनिंगमध्ये व्यस्त होते. एकीकडे कामही सुरू होतं. दीक्षाने फायनली दक्षचं ऑफिस जॉईन करण्याची तयारी दाखवली होती. त्यामुळे दक्ष महाराज हवेत उडत होते. उत्पलचंही प्रमोशन झालं होतं. दोन्ही फॅमिलीज मिळून लग्नाच्या तयारीला लागल्या होत्या. भराभर दिवस पुढे जात होते. आज शॉपिंग डे होता, त्यामुळे सगळे परत एकदा भेटले होते. दक्ष आज सकाळपासून उखडलेला होता. त्याच्या महत्त्वाच्या दोन मीटिंग्स अचानक पोस्टपोन झाल्या होत्या आणि त्याला बंगलोरला ट्रॅव्हल करावं लागणार होतं. तिकडच्या ऑफिसमध्ये काही इश्यूज होते, ते सॉल्व्ह करण्यासाठी त्याचं पर्सनली तिकडे जाणं गरजेचं होतं. त्याची फोनवर धुसफूस सुरू होती. दक्ष, दीक्षा त्याच्याजवळ आली. ऐक ना, ही साडी चांगली वाटते का ही? आणि ती पण एक. ती पुढे काही बोलणार तोच. Not now Dishu, दक्ष तिच्यावर वैतागला. आता मी माझी कामं सोडून या तुझ्या साड्या पाहत बसू का? नॉनसेन्स. दक्ष बोलून गेला. ओके चिल, एवढं का चिडतोयस? मी सहज विचारलं तुला. मी पाहते काय ते, दीक्षा म्हणाली. बेटर. आणि तुमचं काय ते चालू द्या. मला ऑफिसला जावं लागणारे. तू हे आवरून घरी जा सगळ्यांना घेऊन, दक्ष म्हणाला. अरे पण ज्वेलर्सकडे जायचं ना इकडून, तुझ्याशिवाय कसं काय ते? दीक्षा बोलत होती. लहान आहेस का तू, हां, जे तुला प्रत्येक गोष्टीत मी पाहिजे सोबत? जरा स्वतःचं स्वतः बघत जा. सारखं आपलं माझ्या मागे लागायचं. नाही जमणार मला ज्वेलर्सकडे यायला, समजलं? तुम्हाला जायचं तर जा, नाहीतर राहू द्या, नंतर पाहूया. दक्षचा भडका उडाला आणि दीक्षा शांतच झाली. त्याचं असं चिडून बोलणं जिव्हारी लागलं तिच्या. तिचे डोळे भरून आले. नशीब हे दोघे बाहेर होते, त्यामुळे आत बसलेल्यांना हे सगळं ऐकू आलं नाही. दक्षचा फोन वाजला तसा तो परत बिझी झाला. एरवी असं काही झालं आणि तो चिडलेला असला की त्यांची हलकीफुलकी भांडणं व्हायची, पण तो लगेच तिला सॉरी म्हणायचा. आज मात्र ती समोर उभी होती तरीही त्याने तिच्याकडे पाहिलंही नाही. उलट आपल्याच नादात फोनवर बोलत तो निघूनही गेला. दीक्षाने डोळे पुसले आणि स्वतःला नॉर्मल केलं. चेहऱ्यावर हसू आणत ती आत निघून गेली. हे काय, दादा कुणीकडे गेला? दिव्याने बाहेर पाहत विचारलं. तुझ्या दादाला ऑफिसला जावं लागलं अचानक. तुला माहिती आहे ना, कामापुढे त्याला बाकी काहीच दिसत नाही. एनिवे, मी आहे ना, आपण कंटिन्यू करू शॉपिंग, दीक्षा हसत म्हणाली. पण तिचे पाणावलेले डोळे दिव्याच्या नजरेतून सुटले नाहीत. घरी जाऊन तिच्याशी बोलूया असा विचार करून तिने शॉपिंगवर फोकस केलं. संध्याकाळी बऱ्याच उशिराने सगळे घरी परतले. दीक्षा दिवसभर धावपळ करून दमून गेली होती. आल्या आल्या ती सोफ्यावर बसली. दिशू बाळा, तब्येत बरी आहे ना तुझी? चेहरा का असा सुकल्यासारखा दिसतोय? काही होतंय का? अनुराधा तिच्या शेजारी बसत म्हणाल्या. दुपारपासून त्या तिचं निरीक्षण करत होत्या. दुपारी दक्षशी बोलून ती शॉपमध्ये आल्यापासून तिचं कशातच लक्ष नव्हतं. नाही आई, तसं काही नाही. सध्या लग्नाची गडबड आहे ना, त्यामुळे थोडं दमायला झालंय. दीक्षा हलकं हसली.
लग्नाच्या गडबडीमुळे की दादाच्या बडबडीमुळे? दिव्या तिच्यासमोर येऊन बसली. वहिनी, दादा ओरडलाय ना तुझ्यावर? तिने विचारलं. दिव्या, तसं काही नाहीये, दीक्षा सारवासारव करत होती. खरं सांग, दिव्याने गळ घातली. हो, म्हणजे त्याची चूक नाहीये गं. तो कामाच्या नादात होता आणि मीच त्याला साड्या दाखवायला गेलेले, मग चिडला. पण it's okay बाळा, होईल तो नॉर्मल, दीक्षा म्हणाली. हं, दिव्या म्हणाली. जरा वेळ त्यांच्याशी बोलून दीक्षा रूममध्ये आली. आल्या आल्या तिने बेडवर स्वतःला झोकून दिलं. का कोण जाणे, पण आज काहीच करायचं मन होईना तिचं. दक्ष आणि तिची छोटी छोटी भांडणं तर होतच असायची. तिला त्याची सिच्युएशन समजत होती, पण समजून घ्यायची नव्हती अशी काही विचित्र अवस्था झाली होती तिची. कशीबशी रात्री जेवून ती रूममध्ये आली. दक्षचा अजूनही पत्ता नव्हता. तिने केलेल्या कॉलचा, मेसेजचाही काही रिप्लाय नव्हता. तिला काळजीही वाटत होती आणि रागही येत होता. तशीच धुसफुसत कधीतरी तिला झोप लागली. रात्री 1च्या सुमारास दक्ष घरी आला. त्याची चांगलीच धावपळ झाली होती दिवसभरात. बराच वेळ तो आणि त्याची टीम काम करत होती. अजूनही टेक सपोर्टवाले ऑफिसमध्ये काम करत होते. फ्रेश होऊन तो आडवा झाला आणि त्याची नजर शेजारी झोपलेल्या दीक्षावर गेली. दुपारी तो तिच्यावर चिडलेला ते आठवलं आणि त्यालाच गिल्टी फील झालं. त्याने तिच्याजवळ सरकत तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि गालावर ओठ टेकवले. दीक्षा चुळबुळत त्याच्या मिठीत शिरली. तिला जवळ घेत त्याने डोळे बंद केले. सकाळी दीक्षाला जाग आली तेव्हा दक्ष ऑलरेडी ऑफिससाठी तयार होत होता. ती पटकन उठून बसली. हे काय, तू एवढ्या लवकर जातोयस? तिने विचारलं. हं, काम आहे, दक्ष तयार होत म्हणाला. मी ब्रेकफास्ट ऑफिसमध्येच करेन आणि 2 दिवसांनी मला बंगलोरला जावं लागणार आहे, त्याने डिक्लेअर केलं. दक्ष, दिव्याचं लग्न तोंडावर आले, दीक्षा म्हणाली. I know, can't help. काम तेवढंच महत्त्वाचं आहे. खरं तर तुला आणि उत्पललाही यावं लागणार होतं, पण मीच ते अवॉइड केलं तुम्हाला तयारीला वेळ मिळावा म्हणून, दक्ष म्हणाला. हं, दीक्षा म्हणाली. त्याने निदान आदल्या दिवशीबद्दल काहीतरी बोलावं तिच्याशी किंवा निदान तिला जवळ तरी घ्यावं असं तिला वाटत होतं. पण दक्ष त्याच्याच नादात होता. तिला बाय करून तोही ती काही बोलायच्या आत बाहेर निघूनही गेला. दीक्षा मात्र तशीच तिकडे उभी राहिली. तिने खोल श्वास घेतला आणि वॉशरूममध्ये निघून गेली. दिवसभर दीक्षा ऑफिसमध्ये होती, पण दक्ष बॅक टू बॅक मीटिंग्समध्ये अडकला होता. त्यामुळे त्यांची भेटच झाली नव्हती. तिला त्याच्याशी बोलायचं होतं, पण चान्सच मिळत नव्हता. तिची आता चिडचिड व्हायला लागली होती. तिचं काम संपवून ती घरी निघून गेली. परत सेम स्टोरी. 11 वाजून गेले तरी दक्षचा पत्ता नव्हता. दीक्षा बुक वाचत बसली होती. 12च्या सुमारास दक्ष घरी आला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.